मी रिपब्लिकन पक्षाचा सोलापूर जिल्ह्याचा उपाध्यक्ष अर्जुनराव गाडे, करमाळा. उद्याच्याला आपला उद्या बावीस तारखेला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री मंत्री रामदासजी आठवले साहेब हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूरला <clears throat> Athawale साहेब बारा वाजता येणार आहेत. सोलापूरचे कार्यक्रम उरकून ते सांगोला या ठिकाणी, सांगोला तालुक्यात दोन कार्यक्रम चे उद्घाटन समारंभाचे कार्य कार्यक्रम आहेत. त्या कार्यक्रमाला आठवले साहेब तिथं उपस्थित राहणार आहेत. ते कार्यक्रम आटपून आठवले साहेब पंढरपूर या ठिकाणी रेस्ट हाऊसला अडीच ते तीनच्या दरम्यान रेस्ट हाऊस या ठिकाणी आठवले साहेब तिथं येणार आहेत. तिथनं पत्रकार परिषद त्यांची होईल. त्याच्यानंतर आठवले साहेब आठवले साहेब कुर्डूवाडी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा भव्य मेळाव्याच्या कार्यक्रमाला तिथनं कुर्डूवाडीला येणार आहेत. आणि कुर्डूवाडीला येत असताना त्यांच्याबरोबर महाराष्ट्राचे अध्यक्ष, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष माननीय राजाभाऊजी सरोदे साहेब, त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष सोमनाथजी भोसले, त्याचबरोबर सरचिटणीस रवी गायकवाड, तसेच त्याचबरोबर सुनील सर्वगोड महाराष्ट्राचे नेते आहेत ते बी, हे सर्व नेते मंडळी कुर्डूवाडी या ठिकाणी येणार आहेत. आणि कुर्डूवाडीला चार वाजता हा मेळावा आठवले साहेबाच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे. आणि कुर्डूवाडी येथे या मेळाव्याचे नेतृत्व माननीय बापूसाहेबजी जगताप या मा नगरसेवक, कुर्डूवाडी शहर नगरसेवक यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पाडणार आहे. तरी आम्ही करमाळा तालुक्यातून वीस ते पंचवीस गाड्या आम्ही घेऊन कुर्डूवाडी या ठिकाणी या मेळाव्याची शोभा वाढवण्यासाठी जाणार आहोत. तेवढंच बोलतो.